जी आहे ती सादर केली की हे पाणी माडग्याळपासून सरळ पुढे जे आहे असं संघपर्यंत पाणी न्यायची योजना मी आखली. पण ह्या सांगली जिल्ह्याच्या पुढाऱ्यांनी सांगितलं की नाही नाही आम्ही कर्नाटकमधून पाणी देणार आहे, तुळशी बोबडाचं पाणी देणार आहे, आणि म्हणून ती योजना बंद पडली आणि कर्नाटकचंही पाणी दिलं नाही आणि माझी योजना बंद पडली. मी अख्ख्या सगळ्या जत तालुक्यामध्ये सगळ्या प्रत्येक घरात नळानं पाणी पुरवठा करणारी योजना सादर केली. बिरनाळ तलावावरती त्या ठिकाणी पंप बसवून रामपूरच्या डोंगरावरती पाणी न्यायचं आणि रामपूरच्या डोंगरावरनं पाणी उतारानं अख्ख्या जत तालुक्यात फिरवायचं आणि माझा शेतकरी या जत तालुक्यातला जो आहे तो सुद्धा शॉवरनं आंघोळ करेल अशी परिस्थिती मी निर्माण केली, अशी योजना केली होती. ती पण योजना यांनी बंद पाडलेली आहे. अनेक गावामध्ये मी गेलो, त्या ठिकाणी कुठल्या गावात पाच बंधारे दिले, कुठल्या गावात पंधरा दिले, कुठल्या गावात वीस वीस बंधारे त्या सिमेंट बंधारे दिलेत. उडगीचा सिमेंट बंधारा तुम्ही बघताय, पाणी थांबलं तर दोन किलोमीटर पाणी त्या ठिकाणी जाते. असे साडेचारशे बंधारे जे आहेत या जत तालुक्यामध्ये देण्याचा हा एक देशातला विक्रम कुणी केला असेल तर तुम्ही केला असेल तर प्रकाश शेंडगेने त्या ठिकाणी केला. या ठिकाणी पाणी आणायचं असेल तर तिथं जातीवर अंगातच पाणी लागतंय. इथे पाहिजे जातीचे हिरा गबाळ्याचं काम नव्हे. गेली दहा वर्ष तुम्ही बघताय ना काय झालंय का, हाय तसा बकास आहे हा हा जत तालुका, काही सुद्धा काम दहा दहा वर्ष झालेलं नाहीये.
जत तालुका दहावा दहावा टप्पा आहे असं सा- हे आता ह्या पावटीने यायला आलंच पाहिजे नळाचं पाणी.
हो, आता तुम्ही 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 खासदार मला केला की हा सगळा पूर्व भाग जो आहे
वरनं कारंगी निगडीवरनं सरळ कसलं डोंगर फोडले ते एक डोंगर फोडायला लागते लोकांना.
सगळा सगळा तुमचा सगळा भाग जो आहे तो पाण्याने भिजवल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही असं आश्वासन त्या ठिकाणी देतो.
जत तालुका भिजवा विजय तुम्ही.
सांगली जिल्ह्याचं सांगली जिल्ह्याचं जे वसंतदादा पाटलांचं वैभव होतं ते वैभव सगळे कारखाने बंद आहेत. तुम्ही बघताय ना कारखाने,
अरे जत तालुका कुठं पाणी आहे रे सगळे.
जरा एक मिनिट, वसंतदादा पाटलांनी जे जे कारखाने उभा केले ते सगळे बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी कवठेमहांकाळचा कारखाना बंद पडला, त्या तासगावचा कारखाना बंद पडला, आटपाडीचा कारखाना बंद पडला, त्या ठिकाणी जतचा कारखाना जे आहे शेतकऱ्यांचा कारखाना दिवसा ढवळ्या लुटला, दिवसा ढवळ्या विकून खाल्ला.
विकून खाल्ला विकून.
मी केस केली होती त्या कारखान्यावरती, कारखाना विरोध जाऊ देणार म्हणून सांगितलं, पण इथल्या धनदांडग्यांनी, इथल्या जिल्ह्याच्या नेत्यांनी, हे तुम्ही आहे त्यामध्ये, मग तो कारखाना जो आहे तो शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना विकून खाण्याचं पाप या सगळ्या धनदांडग्या ह्या नेत्यांनी केलेलं आहे.
हो, आम्ही आहे, आम्ही आहे त्यात. हा हा आहे.
आणि आज पुन्हा आणि नालायकासारखे हे या ठिकाणी मतं मागायला सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी येतात.
आमच्यावर मी दहा दहा वीस वीस लाख आमच्यावर कर्ज आमचं त्यांच्याकडे असताना.
मग मी मी खासदार झाल्यानंतर हा जो कारखाना ज्यांनी हडप केला आहे त्यांच्या घशातनं हा कारखाना बाहेर काढ काढेपर्यंत यांना मी यांना मी कारखाना काढून खाऊ देत नाही मी यांना काय. त्यामुळे अशी जी काय विकासाची बंदी मंदिरं जी आहेत ती सगळी मंदिरं उद्ध्वस्त झाली. सा सांगली शेतकरी बँक उद्ध्वस्त झाली, त्या ठिकाणी मका प्रकल्प उद्ध्वस्त झाला, त्या ठिकाणी हे कशामुळे उद्ध्वस्त झाले तर मी काय ह्या ठिकाणी कुणाचा नातू पंतू किंवा मुलगा म्हणून या ठिकाणी येऊन लढवत नाही, तर मी या ठिकाणी तुम्ही माझा विश्वास ठेवला, मी तुम्हाला या ठिकाणी काम करून दाखवलेलं आहे. ह्या पवनचक्क्या दिसत आहेत, ह्या पवनचक्क्याच्या दिसत सगळ्या ह्या माझ्या काळात झालेल्या आहेत. मी त्या पवनचक्क्या मालकांना भेटून दिल्लीत जाऊन भेटून या जतमध्ये या ठिकाणी वसपटला किती वारं वाहते, त्या ठिकाणी कोळगीला किती वारं वाहते, या सगळ्या गावातला वाऱ्याचा स्पीड वेग जो आहे तो सगळा घेऊन मी त्या ठिकाणी गेलो दिल्लीला, त्या सुजलॉनच्या मालकाला भेटलो आणि त्यामुळं तो या ठिकाणी आला. आणि त्यावेळी शेतकऱ्यांच्या जमिनीचा तीस हजार भाव होता त्यावेळी, त्या पवनचक्क्याच्या मालकाला त्यावेळी कुणाला दोन लाख, अडीच लाख, चार लाख, पाच लाख रुपये भाव द्यायला लावलेला आहे. दोन हजार कोटी रुपयाचे वाटप आपल्या शेतकऱ्यांना ह्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांच्या खिशात दोन हजार कोटी रुपये द्यायला लावले. आहे हिंमत कुणाची? ह्या सगळ्या कुठल्याही आमदाराची असं ह्या दुष्काळी भागात काम करायची हिंमत नाही आहे. त्या ठिकाणी कुठलेही उद्योगधंदे येतात, कुठले नाही येतात, ह्याचा अभ्यास असावा लागतो. येऊन जाऊन बसायचं आणि काय दिवसभर कार्यक्रम सुरू, काय कळलं वेळ असले आमदार तुम्ही निवडून द्यायला लागलाय काय. आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा तुम्हाला संधी आलेली आहे. पुन्हा एकदा हा ओबीसी ओबीसी बहुजन पार्टी आम्ही स्थापन केलेली आहे. या ठिकाणी सगळ्या ओबीसी समाज जे आहे त्या सगळ्यांनी मिळून त्यावेळी निर्णय केलेला आहे की ह्या ओबी यावेळी ओबीसीचं आरक्षण जे आहे ह्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे. ह्या गरीब जमातीचं आपलं धनगर समाजाचं आरक्षण सुद्धा एन टीचं आरक्षण ते ओबीसीचंच आरक्षण आहे साडेतीन टक्के, ते सुद्धा धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी मिळून या पक्षाची स्थापना केली आहे आणि या ठिकाणी निर्धार केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत आता पक्ष आमचा, आमदार आमचा, खासदार आमचा, मत आमचं, नेता आमचा, सत्ता आमची आणि विधानसभाही आमची, लोकसभाही आमची. हा निर्णय आता सगळ्यांनी केलेला आहे. अठरा पगड जमाती, अनुचा बडोदा, भटके विमुक्त सगळ्या समाज ओबीसीने एकत्र येऊन या ठिकाणी आता इथून पुढं या महाराष्ट्रामध्ये राजकीय क्रांती आपण करायची आहे. या ठिकाणी गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपल्या हक्काची भाकरी या धनधान्यांनी लुटलेली आहे आणि त्यामुळं इथून पुढं आमच्या हक्काचे, आमच्या मुलाबाळांचा हक्क जो आहे तो आम्ही आता मतपेटीतून आम्ही मिळणार आहे. आमचं आरक्षण जे आहे, अहो कुणब्यांचे दाखले सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले द्या म्हणून सांगितलंय, सगळ्या सोयऱ्यांना दाखले द्या म्हणून सांगितलंय. मग आमच्या मुलाबाळांना करायचं काय? आणि म्हणून ही आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्ही मतपेटीतून आम्ही लढणार आहे. आणि ह्या मतपेटीतून मागच्या वेळी आम्ही आम्ही फक्त एकटे होतो, पण ह्यावेळी सबंध महाराष्ट्रातला हा ओबीसी असेल, भटक्या विमुक्त, अनुदान सगळे असून सोबत आहेत आणि सगळ्यांची मिळून ही लढाई आहे. जी उत्तर प्रदेशमध्ये, जी बिहारमध्ये क्रांती झाली, ती क्रांती जी आहे ती क्रांती आता महाराष्ट्रात होऊ घातलेली आहे. आणि म्हणून त्याची सुरुवात जी आहे ह्या राजकीय बहुजनांची राजकीय क्रांती ही सांगलीमध्ये सुरुवात होत आहे त्याची. म्हणून सांगलीचा खासदार निवडून येणं हे तुम्हाला सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही एक खासदार निवडून द्या, या सांगलीमध्ये चार ओबीसीचे आमदार निवडून नाही आणलं तर मी नाव सांगणार नाही.
आतापर्यंत एक आमदार तुमचा आला नाही, त्याला कसं पाडतात, पाडायचं नियोजन आधीच होईल त्यांचं. पण इथून पुढे हे चालणार नाही. आता आम्हाला सुद्धा समजलंय की मतपेटे मतपेटीमध्ये आम्ही साठ टक्के आहोत. त्या ठिकाणी मागासवर्गीय एस सी एस टी सोबत आलं तर आणि मुस्लिम ओबीसी सोबत घेतलं तर त्या ठिकाणी आपण ऐंशी टक्के होतो. पण ऐंशी टक्के आपण मताचे मालक आहेत. ऐंशी टक्के या जो सगळा सरकारचा खजाना आहे त्याचा ऐंशी टक्के आपण मालक आहोत. ऐंशी टक्के आपलं मंत्रिमंडळ असायला पाहिजे. आपली तेलीबाई साळी कोष्टी कुंभाराची पोरं जी आहेत सगळी ओबीसीची, ही आमदार झाली पाहिजे, ती ही खासदार झाली पाहिजे, ही मंत्री झाली गेली पाहिजे ते. आणि म्हणून प्रकाश शेंडगेची लढाई जी आहे ती लढाई जी आहे ती या सांगलीतून लढाई लढाई आहे. ती लढाई जी आहे ती कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकावीच लागेल. आणि मागच्या वेळी आपला आपल्यासोबत मागच्या वेळी पडळकर आपण उभा केला होता, त्यावेळी ओबीसी आपल्यासोबत नव्हते, तरी पण आपल्याला तीन लाख मतं मिळाले. आता ओबीसी सोबत आहेत, दोन अडीच लाख मतं आपल्याला अडीचशे मिळणार आहे. त्यामुळे आपला विजय विजय आपला सोपा आहे. तीन तीन या ठिकाणी प्रस्थापित त्या ठिकाणी उभा आहेत, त्याच्या अगेन्स्ट आपला एक ओबीसीचा नेता जो आहे तो या ठिकाणी लढतोय. आता तुम्हाला माहित आहे राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेले आहेत, शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत, काँग्रेसचं जे आहे नेताहीन झाले, नेताच नाही काँग्रेसला. भाजप पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. या ठिकाणी मोदीची लाट आहे का? मोदीची लाट आहे का गावात? हा, राम मंदिरची लाट आहे का? राम मंदिर लाट नाही आहे ना? हा, त्यामुळं इथं ना भाजपची लाट लाट आहे ना राम मंदिर लाट आहे, कसली लाट आहे. पण एक लाट पण तुमच्या मनात आहे, ती म्हणजे ओबीसी बहुजनाची लाट जी आहे ती तुमच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये ती लाट जागृत आहे. आता ती सुनामी आहे, आता शांत आहे, दिसत नाही. सुनामी खालनं जाते समुद्राच्या खालनं, वरनं समुद्र शांत असतोय, पण खालनं खालनं ती लाट वेगात चाललेली असते. आणि म्हणून ती जी सुनामी जी आहे ती सात तारखेला त्या ईव्हीएम मशीनमध्ये जाऊन धडकणार आहे. आणि त्या ठिकाणी सगळ्या ह्या ह्या सगळ्या ओबीसीने जे आहे सगळ्यांनी फटाफट बटणं टाकली तर त्या सुनामी जी आहे ती सुनामी महाराष्ट्राच्या राजकारणावर येऊन आदळणार आहे. आणि एक मोठी क्रांती जी आहे ती क्रांती या सांगलीमधून होणार आहे. म्हणून मी आपल्याला आपल्याला विनंती करेन की सात तारखेला या ठिकाणी आपण ही संधी तुमची आहे, ही लढाई जी आहे ही माझी नाही आहे, ही तुमच्या मुलाबाळांची लढाई मी लढतोय, तुमची लढाई प्रकाशआण्णा शेंडगे लढतोय. सबंध महाराष्ट्रात ओबीसीची लढाई जी आहे ती प्रकाशआण्णा शेंडगे सांगलीत लढत आहे. आणि म्हणून प्रकाशआण्णा शेंडगेला तू विजय केला तर सांगलीचं राजकारणाचं गणित ते बिघडवलं जाणार आहे, पण उभ्या महाराष्ट्राचं राजकीय गणित जे आहे ते या ठिकाणी आपल्या हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जी राजकीय क्रांती जी आहे ती आपल्याला क्रांती जी आहे बहुजनांची क्रांती या ठिकाणी माझ्या या उमेदवारीच्या माध्यमातून या ठिकाणी उघडलं आहे. म्हणून मी एकच विनंती करेन, सात तारखेला चुकू नका. जे कोण पै पाहुणे असतील, घरचे असतील, कुठल्या ह्या कुठल्या पाटलाच्या नादाला आता लागायची आवश्यकता नाही. ह्या पाटलाने त्यांचं सगळं भलं करून घेतलं, त्यांचंच भलं आणि त्यांचंच चांगलं भलं. आता कुठला पाटील नाही, फटील नाही, काय नाही. आता फक्त या सांगली जिल्ह्यावरती या बहुजनांचं राज्य प्रकाशआण्णा शेंडगेच्या माध्यमातून चालेल, हे मात्र या ठिकाणी ठाम आपल्याला निश्चय करावा लागेल.